नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live. खरं तर आज एका अतिशय संवेदनशील अशा सामाजिक उपक्रमाची माहिती आपल्यापर्यंत मी पोहोचवत आहे. आपल्याला माहिती, माझे व्हिडिओ नेहमी काही समाजामध्ये ज्या अतिशय चांगल्या घटना घडतात त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझा प्रयत्न असतो. खरं तर समाज ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकांना वेगवेगळी गरजही असते. अनेक सामाजिक संस्थाही या समाजातील गरजू लोकांना आधार देण्याचा कार्यक्रम करतात. मात्र आज या ठिकाणी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा केज यांच्या परिसरामध्ये जी केंद्रीय प्राथमिक शाळा आहे त्याच्या एका कक्षामध्ये अतिशय एक संवेदनशील आणि ज्याला आपण माणुसकीनं ओतप्रोत भरलेला एक कार्यक्रम आपण पाहत आहोत. अंकुर स्वयंसेवी सेवाभावी संस्था आहे आणि त्याचबरोबर इतर काही त्यांच्या सहकार्याने मिळून हा उपक्रम आज या ठिकाणी सादर केलेला आहे. या अंतर्गत आपण पाहणार आहोत की अतिशय गरजू मुलांना, जी की अतिशय दबलेल्या घटकातील किंवा ज्या परिवारामध्ये आपल्या मुलांना शिक्षण देण्याची थोडीशी अडचण आहे, मी ते कमजोर म्हणणार नाही पण अडचण आहे, अशा अनेक कुटुंबातील मुलांना अशा गरजापासून वंचित राहावं लागतं आणि मग त्यांना त्या गरजाशिवाय कदाचित आपली शैक्षणिक गरज पूर्ण करता येत नाही. आणि म्हणून या ठिकाणी अंकुर स्वयंसेवी सेवाभावी संस्था जी आहे, ज्याच्या संचालिका अनिता कांबळे आहेत. खरं तर अनिता कांबळे या माझ्या 12वीच्या विद्यार्थी आहेत. 1995ला पहिल्यांदा त्यांनी अतिशय जिद्दीनं 12वीचं शिक्षण पूर्ण करून पुढं MA, MSW अर्थात सामाजिक क्षेत्रामध्ये आपलं पदार्पण केलं होतं आणि आज त्यांची एक स्वतःची अंकुर नावाची स्वयंसेवी संस्था आहे. मी या ठिकाणी यासाठी हा कार्यक्रम मला विशेष वेगळा वाटला, कारण जे आत्ता मी थोडा वेळ या कार्यक्रमाचं मला खरं तर त्यांनी माझ्या हस्ते काही शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी बोलवलं होतं, पण मला या कार्यक्रमातील जी संवेदना होती ती पाहून आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याची इच्छा झाली. आपण आता बघणार आहेत की ज्या मुलांना आत्ता साहित्य वाटप करण्यात आलं त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू आहे. विशेष म्हणजे मी आवर्जून सांगेन की अंकुर सेवाभावी संस्थेला हेरंब कुलकर्णी हे जे वेगळं व्यक्तिमत्व आहे महाराष्ट्रातलं, एक शिक्षण तज्ज्ञ आणि सामाजिक क्षेत्रातलं हेरंब कुलकर्णी हे एक नाव आहे. खरं तर सरांचा मी फॉलोअर आहे. विचारानं पक्का असलेला व्यक्ती, अनेक वेळा त्यांच्यावर विचाराशी पक्क राहण्यामुळं हल्लेसुद्धा झाले, पण ते डगमगले नाहीत. आणि असा एक व्यक्तिमत्वानंही खरं तर या आजच्या या कार्यक्रमाला मदत केलेली आहे आणि त्यांचा नामोल्लेख यासाठी करतोय कारण काही जणांना वाटेल की फक्त हेरंब कुलकर्णी फक्त शिक्षण तज्ज्ञ म्हणून सल्लेच देतात, तर त्यांचा हात शेवटच्या घटकापर्यंत कसा पोचतो हे अंकुर सेवाभावी स्वयंसेवी संघटनेच्या माध्यमातून मला आज या ठिकाणी दिसलं. तर या ठिकाणी मी आपल्याला दाखवणार आहे की या मुलांच्या चेहऱ्यावरचे हसू खरोखर किती मोठे आहे. या साहित्य वाटपात मी आता बघितलं त्यांना दोन ड्रेस, एकाच्या जागी दोन, कारण एक ड्रेस धुतल्यानंतर दुसरी अडचण येऊ नये, दोन ड्रेस चांगले, ते बी इथल्या रेप्युटेड अशा एका दुकानात त्यांनी स्वतः म्हणजे शिवून घेतलेले आहेत त्या मेजरमेंटमध्ये. आणि पुस्तकं आहेत, वह्या आहेत, त्याचबरोबर वॉटर बॉटल आहे, कंपास आहे आणि इतरही काही अत्यावश्यक साहित्यांचं वाटप प्रत्येक मुलाला केलेलं आहे. खरोखर असे उपक्रम होणं गरजेचं आहे. काही मोठ्या संस्था आहेत, आम्ही बघतो फक्त नावाला फोटोग्राफी करतात, मात्र त्यांच्याकडून कदाचित काही अशा प्रकारचं हे दिलं जात नाही. आणि विशेष म्हणजे ही सगळी मी बघितलं आता की जे साहित्य वाटप केलेले बॅग आहे, प्रत्येक बॅग विद्यार्थ्याला दिली, जवळजवळ 2000 रुपयाचं सरासरी एका विद्यार्थ्याला साहित्य वाटप देण्याचं खूप मोठं कार्य या संस्थेने केलेलं. संस्था छोटी आहे, मात्र मी म्हणेन की कार्य मोठं आहे आणि विचार बी मोठा आहे. तर या ठिकाणी आता ही चिमुकले बसलेले आहेत, त्यांचे आई, काही बाबा किंवा पालक बी आलेले आहेत. जास्त करून आईच मुलांची काळजी घेते आणि आईलाच या समस्या जाणवतात, तर त्याही या ठिकाणी आलेल्या आहेत. केज शहर, तालुका आणि परिसरातील लोकांना आपल्या परिसरात काय चाललं आहे हे कळावं म्हणूनच हा व्हिडिओचा एक छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.
त्यांना सुद्धा हे संयम म्हणजे प्रेरणेनं काम करण्याची सवय लागायला पाहिजे. चल बाळा.
अरे घे की बाहेर तुला.
नाही, सगळ्यांना दे. आपण नंतर घ्यायचं, सगळ्यांना अगोदर द्यायचं. कारण तो लावणं खूप महत्वाचं आहे. जागेवर नाही उठायचं, आपला कार्यक्रम चालणार आहे.
अभ्यास करायचा खूप, हा.
आरुषी अविनाश राऊत.
पॉज कर. या पुढे या.
निकिता गणेश. पण दिला.
आणि अभ्यास छान करायचा बरं का.
खूप
जा तुम्ही. तिकडे बघा.
टाळ्या तरी वाजवा. कौतुक करायला शिका इतरांचा.
खूप खूप अभिनंदन आणि खूप अभ्यास करायचा हा शाळेत.
हर्षदा जगदीश अवचर.
पूर्ण नाव काय म्हणले हर्षदा? हो.
बरोबर.
अभ्यास करायचा हा?
टाळ्या वाजवा रे.
शाबाश, अभिनंदन आणि अभ्यास करायचा खूप चांगला.
पण ह्याचा सदुपयोग करायचा, मी फॉलोअप वर्षभर ठेवणार आहे.
खूप छान आणि अभ्यास खूप छान करायचा आहे त्या लक्षात. एखादा ठेवा याच्यावर तात्पुरता, म्हणजे
तोपर्यंत तुला काही
अभ्यास खूप छान करायचा हं. खेळात बी जमलं तर खेळात बी भाग घ्यायचा.
तिचा ड्रेस तिला देऊन टाका.
हं?
ठेवा. धरा ना हातात.
अभिनंदन तुझं, अभ्यास करायचा छान हं? रामकृष्ण अभ्यास करायचा छान हं? छान.
आओ आओ आओ, तुम भी आओ. महिला सक्षमीकरण हमारा यही है.
खूप अभिनंदन, अभ्यास करायचा छान हं?
हे आणखी कोण राहिले ग? आपण जे एकल महिलांना फोर व्हीलर शिकवलं का, त्याच्यातली ही एक आहे, ही एक.
अभिनंदन हं?
एक ड्रेस 15 ऑगस्टला घालायचा. मला सेल्फी करून मला पाठवायची माझ्या नंबरवर, माझा नंबर ठेवायचा.
अभिनंदन तुला, अभ्यास करायचा बाळा.
थांबा थांबा, पेन नसलं तरी पुन्हा बघू, आहे इथं कुठंतरी आपण.
अभ्यास करायचा खूप हं?